आंधळी गटात इतिहास घडला. SonalShekharGore यांचा 18,516 मतांनी दणदणीत विजय. जिल्हा परिषद निवडणुकीतील महाराष्ट्रातील सर्वात मोठा विक्रम. आंधळी जिल्हा परिषद गटात आज एक नवा राजकीय इतिहास घडला आहे. या गटातील उमेदवार SonalShekharGore यांनी तब्बल 18,516 मतांच्या विक्रमी फरकाने दणदणीत विजय मिळवत महाराष्ट्र राज्यातील जिल्हा परिषद निवडणुकीतील आजपर्यंतचा सर्वाधिक लीडचा विक्रम आपल्या नावावर नोंदवला आहे. हा विजय केवळ आकड्यांचा नसून तो जनतेने दिलेला विश्वासाचा आणि विकास कामांच्या पावतीचा स्पष्ट कौल मानला जात आहे. या ऐतिहासिक लीडमागे शेखर गोरे यांनी गेल्या अनेक वर्षात जनतेसाठी केलेली प्रामाणिक आणि सातत्यपूर्ण कामे, सामान्य नागरिकांशी ठेवलेला थेट संवाद तसेच विकासाभिमुख आणि लोकहिताचे निर्णय ही ठळक कारणे ठरली आहेत. जनमानसात निर्माण झालेली त्यांची विश्वासार्ह प्रतिमा हीच या विजयाची खरी ताकद असल्याचे बोलले जात आहे. या निवडणुकीत मिळालेल्या या प्रचंड यशामागे कार्यकर्त्यांचे अथक कष्टही तितकेच महत्त्वाचे ठरले आहेत. घरोघरी जाऊन केलेला प्रचार, प्रत्येक मतदाराशी साधलेला संवाद, संघटित नियोजन आणि अखेरपर्यंत टिकवलेली मेहनत यामुळेच हा विक्रमी लीड शक्य झाला असल्याचे सांगितले जात आहे. निकाल जाहीर होताच संपूर्ण आंधळी गटात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून कार्यकर्ते, समर्थक आणि नागरिकांकडून जल्लोष करण्यात येत आहे. 18,516 मतांचा फरक आंधळी गटाच्या राजकारणातील एक ऐतिहासिक अध्याय ठरला असून हा विजय येत्या काळात गटाच्या विकासाला नवी दिशा देणारा ठरेल असा विश्वास नागरिकांकडून व्यक्त केला जात आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.